रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा Chikanpada येथे शिक्षण परिषद दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रा. जि. प. उर्दू शाळा Chikanpada येथे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची शिक्षण परिषद संपन्न झाली. परिषदाचे आरंभ शाळेचे विद्यार्थी अहमद अमजद लगड यांनी कुराण पठणाने या शिक्षण परिषदेचा आरंभ केला. तदनंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी नात, हमद आणि स्वागत गीत मधुर आवाजात प्रस्तुत केले. या शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी कळंब बीटचे बीट विस्तार अधिकारी तथा केंद्र प्रमुख वारे केंद्र म्हात्रे सर हे उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक व स्टाफ यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. विशेषतः प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती कर्जत हे देखील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे गुणवत्ताकडे लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. त्यांचे समवेत श्री सुर्वे सरांनी हे आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षण परिषदामध्ये विविध विषयांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः नमुना पाठ योगिता मॅडम, पोस्को कायदा माहिती किरण सर, मूलभूत इंग्रजी शिक्षण दहिफळे सर व गणित सिद्ध सर तसेच शासकीय परिपत्रकाची माहिती देण्यात आली. शेवटी देसाई सरांनी सर्व उपस्थितांचे व तसेच Chikanpada उर्दू शाळेचे सर्व स्टाफचे आभार व्यक्त केले. या परिषदाच्या अत्यंत खेळीमेळीचे वातावरणात सांगता झाली. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Chikanpada उर्दू शाळेचे शिक्षक श्री अन्सारी सर यांनी सांभाळले.